पप्पा.
हा बेटा.
लडाखमध्ये हिंसाचार का झाला?
काय झालं बेटा, लडाखमध्ये गेल्या अनेक वर्षापासून या लडाखमधले जे सोनम वांगचुक नावाचे पर्यावरणवादी एक सामाजिक कार्यकर्ते आहेत, सामाजिक नेते आहेत, त्यांची आणि त्यांच्या समर्थकांची एक मागणी होती की 370ला जम्मू काश्मीरला रद्द केल्यानंतर 370चं कलम, लडाख हा केंद्रशासित प्रदेश, युनायटेड टेरिटरी निर्माण झाल्यानंतर हे सोनम वांगचुक आहेत, यांनी खरं तर या घोषणेचं स्वागत केलं सुरुवातीला, परंतु नंतर मात्र त्यांनी स्वतंत्र राज्याची मागणी केली आणि आपल्या चार मागण्यांसाठी आमरण उपोषण सुरू केलं. हे आमरण उपोषण सुरू करत असताना 14 दिवस झाले तरी केंद्र शासनाने लक्ष दिलं नाही, म्हणून 15व्या दिवशी या उपोषणाला 15 दिवस पूर्ण जेव्हा होत आले तेव्हा 14व्या दिवशी 24 सप्टेंबरला हे जे तरुण आहेत, त्यांचे समर्थक आहेत, हे एकत्र रस्त्यावर आले सोशल मीडियाच्या माध्यमातून आणि त्यांनी लडाख बंदची हाक दिली आणि या दिवशी प्रचंड प्रमाणामध्ये हिंसाचार झाला. यावर सोनम वांगचुक यांचं म्हणणं असं होतं की पोलिसांनी ही गोष्ट जरा संयमाने घ्यायला हवी होती, परंतु हे जे आंदोलक आहेत ते जेव्हा आंदोलन करत होते तेव्हा पोलिसांनी त्यांना मज्जाव केला आणि बॅरिगेट्स लावून त्यांना अडवण्याचा प्रयत्न केला, परंतु आंदोलक हे ऐकत नाहीत म्हणून पोलिसांनी अश्रुधुराचा वापर केला, तरीही आंदोलक ऐकत नव्हते, त्यामुळे गोळीबार झाला आणि या गोळीबारामध्ये चार लोक ठार झाले, तर 80हून अधिक लोक जखमी झाले. आणि दरम्यानच्या काळामध्ये सोनम वांगचुक यांनी या हिंसाचाराला खतपाणी दिलं या आरोपावरून सोनम वांगचुक यांना परवा त्यांनी पोलिसांनी अटक केली आणि राष्ट्रीय सुरक्षा कायदा या कलमाखाली त्यांना स्थानबद्ध करण्यात आलं, ज्याचा देशभरातून निषेध होत आहे. परंतु या सगळ्या प्रकरणामध्ये बेटा की लडाखच्या तरुणांची किंवा लडाखची जी मागणी आहे, लडाखच्या या LAB नावाचं त्यांचं जे संघटन आहे आणि कारगिल डेमोक्रॅटिक अलायन्सचं जे संघटन आहे, यांची जी मागणी आहे की आम्हाला दोन खासदार देण्यात यावेत, राज्याचा दर्जा देण्यात यावा, या मागणीचं मात्र पुढे काय होणार याविषयी मात्र सरकारने कुठलाही खुलासा केलेला नाही. अशा पद्धतीचं हे लडाखचं प्रकरण आहे. लक्षात आलं बेटा तुझ्या?